हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? I hope तुम्ही सगळ्याजणी आनंदात असाल. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात तर खूप छान होणार आहे आणि आता जवळच गणपती उत्सव येत आहे, तर आम्हाला जायचं आहे गणपतीचे बुकिंग करायला, कारण की जेवढं लवकर करू ना तेवढ्या छान अशा मस्त मूर्त्या मिळतात आपल्याला. आणि जरा लेट झालं ना की मग शिल्लक राहिलेल्याच घ्याव्या लागतात, तर असंच बऱ्याच वेळा होतं. तर त्यामुळे जरा ह्यावेळेस आम्ही थोडंसं लवकरच चाललेलो आहोत. तर आता जवळच जायचं होतं म्हणून टू व्हीलरवरच आलेलो होतो आम्ही. तर एका पेंडॉलमध्ये ना असं मस्त असं सगळे गणपती मांडलेले होते आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान होते इथे. तर इथेही आम्ही बघितले. आता कसं आहे, दोन तीन ठिकाणी बघितल्यावरच आपण गोष्टी घेत असतो, तसंच आम्हीही करणार आहोत. दोन चार ठिकाणी बघणार आहोत आधी आणि त्यानंतर मग गोष्टी सिलेक्ट करून त्या बुक करणार आहोत. तर हे बघा, दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आलो आम्ही, तर इथे सुद्धा खूप छान छान मूर्ती होत्या सगळ्या. तर दरवेळेस आम्ही इथूनच घेत असतो, पण ह्यावेळेस आम्ही बघितलं, म्हटलं चला दोन चार ठिकाणी जरा जास्त चौकशी करावी. आणि छान अशा मूर्त्या आहेत, सगळ्याच घ्याव्या असं वाटत होतं. हे बघा, खूपच सुंदर आहेत सगळ्या मूर्ती. आणि अजून एका ठिकाणी आम्ही आलो मूर्ती बघायला. एक जणाने आम्हाला सांगितलं की इथे पण छान आहेत, तिथेही आलो मग लगेच बघायला. आणि फायनली आम्ही एक मूर्ती सिलेक्ट केली आणि बुक पण करून ठेवलेली आहे. आणि आमचा ह्यावेळेस असा विचार आहे की आदल्याच दिवशी मूर्ती आणून ठेवायची, किंवा म्हणजे अजून ते नस तसं फिक्स नाही आहे, ते तुम्हाला कळेलच तेव्हा. आणि फायनली दोन तीन ठिकाणी बघितल्यावर आम्ही एके ठिकाणी ना मूर्ती फायनल केलेली आहे. आणि त्यानंतर भांड्यांच्या दुकानामध्ये आलो होतो, कारण मला एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या. आता त्या काय घेतल्यात, कुठं कशा घेतल्यात त्या मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे. आणि हे बघा, आता त्यानंतर मग बाहेर आलोय म्हटल्यावर चहा तर व्हायलाच हवा. तर बिना साखरेचा चहा आम्ही घेत असतो कुठेही जरी गेलो तरी. त्यामुळे आता हा जरी सा चहा घेतलाय ना तर त्याच्यात अजिबात साखर नाही आहे, तर चहा हा घेणं होतंच आमचं बाहेर गेल्यावर. तर जाताना मस्त असा आम्हाला हे बघा नदी लागली होती, कऱ्हा नदी आहे ही, आणि पाऊस चालू आहे त्यामुळे पाणी अगदी पांढरं शुभ्र वाहतं पाणी आहे चांगलं. आणि सध्या आत्ता तुम्हाला ऊन पडलेलं दिसतंय, पण श्रावण महिना आहे म्हटल्यावर ऊन पावसाचा खेळ हा असणारच, तसाच काहीच सुरू आहे. आता संध्याकाळी मग मी क्लिनिकवरून घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू झाली माझी इथे लगेच. तर आज काही नाही जास्त करायचं, फक्त खिचडी बनवायची होती, पण दाल खिचडी थोडीशी वेगळ्या प्रकारे मी आज बनवणार आहे आणि ती रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते मी आज इथे. तर कुकरमध्ये ना मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. तर अशा तिन्ही डाळी समप्रमाणात घेतल्यात आणि त्यामध्ये जेवढ्या डाळी झाल्यात ना, एक वाटी समजा तिन्ही डाळी झाल्या असल्या ना तर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणात घेतले. यामध्ये तुम्ही तांदूळ थोडा कमी घेतला तरी चालणार आहे. आणि कुकरमध्येच मग टोमॅटोसुद्धा कट करून टाकला आहे, त्यामध्ये हळद आणि हिंग घातलेला आहे. आता ह्याला चांगले दोन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि चांगले शिजू द्यायची ही डाळ आणि भात. त्यानंतर आता सगळेच काय डाळ खिचडी खात नाही, मग कोणाला चपाती हवी असते तर मग पीठ पण मळून घेतलं आणि चपातीसाठी तयार करून ठेवली सगळी. त्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला दाल खिचडीचे जो तडका आहे ना तो बनवायचा आहे. जेव्हा असा स्वयंपाकाला जरा उशीर होणार असतो ना त्यावेळेला माझं खिचडी हे ठरलेलं असतं. तर तुम्हीही अशा वेळेला काय करता ना ते मला नक्की कमेंट करून सांगा.
सांगा.
कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी, थोडंसं हिंग घालायचं, ठेचलेला लसूण घालायचा, लसूण थोडा जास्त वापरायचा इथे, आणि उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा आपल्याला हलकासा शिजू द्यायचा आहे, खूप जास्त लाल नाही करायचा. त्यामध्ये मी आता दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेत, ते सुद्धा मिनिटभर फक्त परतून घ्यायचे आहेत इथे. आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत मसाले. तर हळदी पावडर, लाल मिरची पावडर, घरगुती जो गोडा मसाला असतो ना तो, तर हे सगळं मी यामध्ये घातले. थोडंसं पाणी घातले आणि पाणी घालून हे मसाले जरा दोन तीन मिनटं चांगले शिजू द्यायचे. तोपर्यंत आपलं कुकरही झालेलं आहे, कुकर थंडही झालेला आहे आणि आतमध्ये भात डाळ कसं शिजलं आहे तेही बघूयात. हे बघा छान असं सगळं शिजलेलं आहे आणि तो जो सगळा मसाला बनवून ठेवला आहे ना तो सगळा मी कुकरमध्ये घातलेला आहे. आणि थोडंसं गरम पाणी घालायचं, कारण की खिचडी ना थोडी अशी सरसरीत, थोडीशी पातळच चांगली लागते. तर यामध्ये मी थोडंसं गरम पाणीसुद्धा घातलं आहे. आता यावरून मी ना पुन्हा एक तुपाचा तडका देणार आहे. तर त्यामध्ये थोडासा लसूण, लाल मिरची आणि अख्खी लाल मिरची अशी फोडणी करून घेतली आहे आणि आता ही सगळी या खिचडीवर घातली आणि तुपाची अशी फोडणी घातली ना की अगदी अप्रतिम चव येते. तर चला, जेवणं खावणं झाले, सगळं आवरून झालं, आता उद्याची तयारी. आता उद्या मुलांना देणार आहे टिफिनला मी हरभऱ्याची भाजी. मग ते हरभरे रात्रीच भिजत ठेवलेले आहेत आणि सकाळी मस्त अशी स मुलांना सुकी भाजी आणि आमच्यासाठी ग्रेव्हीवाली भाजी करायची ठरवले मी. आणि हे बघा छान असा किचन ओटा आवरून ठेवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओत. बाय.